उद्या अनेकांच्या विकेट काढायच्या आहेत म्हणून आज सराव केला. मुख्यमंत्र्यांचे ठाण्यात सूचक वक्तव्य. मतदानाच्या पूर्वसंध्येला घेतले गुरु समाधीचं दर्शन. उद्या बऱ्याच जणांच्या विकेट काढायच्या आहेत, त्यामुळे आजच फटकेबाजीचा सराव करून घेतला असं सांगत मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी ठाण्यात चौकार षटकारांची आतिषबाजी केली आहे. उद्या मुंबई, कल्याण, भिवंडीसह ठाण्यात देखील लोकसभेच्या पाचव्या टप्प्यातील निवडणुकीचं मतदान होणार. त्याच्या पूर्वसंध्येला मुख्यमंत्री एकनाथ शिंदे आपले गुरु धर्मवीर आनंद दिघे यांच्या समाधीचं दर्शन घेण्यासाठी व आपल्या गुरूंना अभिवादन करण्यासाठी ठाण्यातील शक्तीस्थळ येथे आले होते. तिथे मैदानात क्रिकेट खेळण्याचा मोह मुख्यमंत्र्यांना आवरला नाही व त्यांनी हातात बॅट घेत चौकार षटकारांची बरसात केली. उद्या अनेक जणांच्या विकेट काढायच्या असल्याने आजच सराव करत असल्याचं सूचक वक्तव्य देखील त्यांनी केलेलं आहे. प्रचाराची रणधुमाळी संपलेली असताना उद्या शेवटच्या टप्प्याचं मतदान होत असल्याने मुख्यमंत्री निश्चिंत दिसत होते. गेल्या अनेक दिवस विरोधकांच्या आरोपांवर आपल्या उत्तराचे चौकार षटकार ठोकणारे मुख्यमंत्री आज मैदानात फटकेबाजीचा आनंद घेताना दिसलेत.
उद्या बऱ्याच लोकांची विकेट काढायची आहे ना.
हे आपला
XLR दे, XLR दे, XLR.
हो गया, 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 वाईट घ्या.
बऱ्याच लोकांची विकेट काढायची असल्यामुळे आज मी क्रिकेटचा आनंद घेतलेला आहे.
अरे XLR दे ना. XL. Okay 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 sir.
ठीक आहे, ठीक आहे, सोडा.